देवदत्त चुलत भाऊ आणि शत्रू. देवदत्त हा भगवान बुद्धांचा चुलत भाऊ होता, पण प्रथमपासूनच तो भगवान बुद्धांचा द्वेष करीत असे आणि त्याला त्यांच्याबद्दल तीव्र घृणा वाटत असे. भगवान बुद्धांनी गृहत्याग केल्यानंतर यशोधरेशी लगट करण्याचा त्याने प्रयत्न केला. एकदा यशोधरा झोपण्याच्या तयारीत असता दरवाजावरच्या सेवकांना चुकवून भिक्खूच्या वेशाने तिच्या शयनागारात त्याने प्रवेश केला. यशोधरेने विचारले, श्रमणा, तुला काय हवे आहे? माझ्या स्वामीकडून माझ्यासाठी काही निरोप आणला आहेस काय? तुझा स्वामी? त्याला काय तुझी पर्वा? तुला ह्या मूक निवासात निर्दयपणे एकटी टाकून तो निघून गेला. पण पुष्कळ लोकांच्या कल्याणासाठीच त्याने हे केले. यशोधरेने उत्तर दिले, ते काहीही असो, पण त्याच्या निर्दयतेचा सूड आता तू घे. श्रमणा, गप्प बस. तुझी वाणी आणि विचार दुर्गंधीने भरलेले आहेत. यशोधरे, तू मला ओळखले नाहीस? मी तुझा प्रियाकर देवदत्त. देवदत्त, तू फसवा आणि दुष्ट आहेस हे मला माहीत होते. तू कधी श्रमण झालास तरी वाईट होशील असे मला वाटत होते, पण तू इतका अधमवृत्तीचा असशील असा मला संशय आला नव्हता. यशोधरे, यशोधरे, माझे तुझ्यावर प्रेम आहे, देवदत्ताने विनवणी केली. आणि तुझा पती तुझा तिरस्कार करतो. तो तुझ्याशी दुष्टपणे वागला आहे. माझ्यावर प्रेम कर आणि त्याच्या दुष्टपणाचा सूड घे. यशोधरेच्या फिक्कट आणि कृश चेहऱ्यावर रक्तिमेची छटा आली. तिच्या गालावर अश्रू ओघळू लागले. देवदत्त, तूच माझ्याशी दुष्टपणाने वागत आहेस. तुझे प्रेम जरी निस्सीम असते तरी तो माझा अपमान ठरला असता. मी तुझ्यावर प्रेम करतो असे सांगतानाही तू खोटे बोलतो आहेस. जेव्हा मी तरुण आणि सुंदर होते तेव्हा तू माझ्याकडे धुमकूनही पाहिलेस नाहीस. आता मी वयस्कर, शोकमग्न झाले आहे आणि अशा रात्रीच्या अनुचित समयी तू विश्वासघातकी आणि अपराधी प्रेमाची घोषणा करण्यास आला आहेस. तू दुष्ट भ्याड पुरुष आहेस. आणि ती ओरडली, देवदत्ता, चालता हो इथून. आणि देवदत्त तिघून निघून गेला. आपल्याला संघप्रमुख न करता सारीपूत आणि मोग्गल्लायनांना ते स्थान दिले, यावर देवदत्ताचा भगवान बुद्धांवर रोष होता. देवदत्ताने भगवान बुद्धांवर तीनदा प्राणघाताचे प्रयत्न केले, पण तो एकदाही यशस्वी झाला नाही. एकदा भगवान बुद्ध गुद्धकूट पर्वताच्या पायथ्याशी सावलीत येरझारा करीत होते. देवदत्त वर चढला आणि तथागताचे प्राणहरण करण्याच्या हेतूने त्याने एक मोठा दगड खाली लोटून दिला, पण तो एका खडकावर आदळला आणि तिथल्या तिथेच गाडला गेला. फक्त त्याचा एक लहान तुकडा तथागतांच्या पायावर येऊन आदळला आणि त्यामुळे थोडे रक्त आले.
त्याने दुसऱ्यांदा भगवान बुद्धांचे प्राणहरण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी देवदत्त राजकुमार अजातशत्रूकडे गेला आणि म्हणाला, मला थोडे लोक दे. आणि अजातशत्रूने आपल्या लोकांना आज्ञा केली, देवदत्त तुम्हाला सांगेल तसे करा. मग देवदत्ताने एकाच आज्ञा केली, जा मित्रा, श्रमण गौतम अमुक जागी आहेत, त्यांची हत्या करा. आणि तो मनुष्य परत आला आणि त्याला म्हणाला, मी तथागतांचे प्राणहरण करण्यास असमर्थ आहे. त्याने तथागतांचे प्राणहरण करण्याचा तिसरा प्रयत्न केला. या समयी राजगृहात नलगिरी नावाचा एक क्रूर नरघातक हत्ती होता. देवदत्त राजगृहातील हत्तीच्या तबेल्यात गेला आणि रक्षकांना म्हणाला, मी राजाचा नातेवाईक आहे आणि मी कुठल्याही नीच पदस्थ व्यक्तीला उच्चपदी चढवू शकतो. मी त्याचा शिधा किंवा पगार वाढवू शकतो. तेव्हा माझ्या मित्रांनो, जेव्हा श्रमण गौतम ह्या सडकेवर येतील तेव्हा नीलगिरीला मुक्त करा आणि सडकेवर जाऊ द्या. देवदत्ताने भगवान बुद्धांना मारण्यासाठी धनुर्धरांची नियुक्ती केली होती. त्याने पिसाळलेला नीलगिरी हत्ती त्यांच्या मार्गात सुटे सोडले होते, पण तो यशस्वी झाला नाही. जेव्हा हे प्रयत्न उघडकीस आले तेव्हा देवदत्ताला प्राप्त झालेल्या सर्व सार्वजनिक नेमणुका रद्द झाल्या आणि नंतर अजातशत्रूनेही त्यांना भेटीगाठी नाकारल्या. उपजीविकेसाठी त्याला दारोदार भीक मागावी लागली. देवदत्ताला अजातशत्रूकडून पुष्कळ नजराणे प्राप्त झाले होते, पण ते फार टिकू शकले नाहीत. नलगिरी प्रकरणानंतर देवदत्ताचा प्रभाव संपूर्ण नष्ट झाला. आपल्या कृत्यामुळे अप्रिय झाल्यामुळे देवदत्त मग मगध देश सोडून कोशल देशात गेला. राजा प्रसेनजित आपले स्वागत करील अशी त्याची अपेक्षा होती, पण प्रसेनजिताने त्याला तुच्छतेने वागून हाकलून दिले. नमो बुद्धाय.